नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे जवळजवळ 12 ते 13 दिवसाची मी दुधावरची साय ना एका पातेल्यामध्ये म्हणजे साठवून ठेवलेली आणि त्याचं आता लोणी काढायचं आहे. मी रात्री काय केलेलं की त्या सायमध्ये एक वाटी दही घातलेलं आणि ते मिक्स करून ठेवलेलं आणि आता ते छान असं मऊसूत झाले. दुसऱ्या एका मोठं इथं मोठं पातेलं घेतलं मी हे एवढ्या आकाराचं, कारण आता 12-13 दिवसाची साय आहे त्यामुळं ना भरपूर असं लोणी निघणार आहे. आणि तर आता ती साय जी आहे भिजलेली छान अशी, तर ती ह्या भांड्यामध्ये मी आता ट्रान्सफर करून घेणार आहे आणि नंतर ती रवीनं घोटून मग त्याचं लोणी काढायचं आहे. कशी प्रोसेस असणार आहे काय सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. स्टे ट्यून, कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. एवढं मोठं पातेलं लागतं मला, साधारण एक 12-13 किंवा 15 दिवसाची साय असेल ना तर त्याचं लोणी काढण्यासाठी हे एवढं पातेलं लागतं. आता ह्याच्यामध्ये म्हणाल तर एक 7 ते 8 लिटर आपलं दूध मावू शकतं, तर एवढं मोठं आहे हे पातेलं. आणि आता ह्याच्यामध्ये मी करणार आहे लोणी. चला तर मग प्रोसेस तुम्हाला सगळी पाहायला मिळणार आहे. मी कसं लोणी बनवते, माझी पद्धत लोणी काढण्याची कशी आहे, ही सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि आता हे लोणी काढण्यासाठी ना मी हातरवीचा वापर करणार आहे. इथे बघू शकता पातेल्यामध्ये मी साय रात्री हे फ्रीजमधून वर काढून ठेवलेलं आणि ह्याच्यामध्ये दही टाकलं होतं, एक वाटीभर दही घातलेलं. आणि आता हे बघा किती छान मऊ असं झालंय, एकदम मस्त मऊ मऊ झाली ही साय. हे सगळं काढून घेणार आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, उन्हाळ्यामध्ये लोणी कसं काढायचं ही प्रोसेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये लोणी काढताना वेगळी, म्हणजे प्रत्येक सीझनला ना लोणी काढताना वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला म्हणजे त्या प्रोसेसला सामोरं जावं लागतं बरं का, खरं सांगायचं तर. तर आता हे सगळं मी काढून घेतलंय. आता काय करणार आहे, हे बघा इतकं मऊ झालंय ना, हे एकदम मऊ मऊ झालंय, पण तरीसुद्धा ही साय जी आहे एकावर एक थर बसलेले असतात, ही पूर्ण अशी मोकळी करून घ्यायची. रवीनं जरी घोटली तरी पण चालते, पण आता इथं मी उलटनं घातलंयच ह्यामध्ये, तर आता ह्याच्यानेच करून घेणार आहे. आणि हे सगळं व्यवस्थित असं एकसारखं मिश्रण व्यवस्थित झालं की मग आता ह्याच्यामध्ये पाणी घालणार आणि मग घुसळणार आहे. तर आता हे सगळं जे एकसारखं करून घ्यायचं. आता हे मोठा आपला आमटीचा चमचा असतो तो जरी घातला तर लगेच पटकन होतं, पण असू दे ठीक आहे, उलातण्यानं पण चांगलं होतंय काय.
एकदम स्मूथ आपल्याला लोणी पाहिजे असेल ना तर ही स्टेप आपल्याला फॉलो करायला पाहिजे. नाहीतर जर आपण असंच जर रवीनं हलवलं ना तर मध्ये मध्ये ना ते सायच्या अशा गुठळ्या किंवा हे राहतं आणि मग ते लोणीमध्ये व्यवस्थित नाही, म्हणजे एकदम मऊसूत असं लोणी होत नाही ते. त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. आता तुमच्याबरोबर बोलत बोलत मी इथं माझा हात खाली चालूच आहे. पातेल्यामधलं हे जे साय आहे तर ती घोटायची चाललेली आहे. हे का करायचं माहिती आहे का, आपल्याला लोणी जर एकदम मऊ छान पाहिजे असेल, त्यामध्ये जास्त बेरी नको असेल तर ही प्रोसेस करायलाच पाहिजे. आता मी काय करणार आहे, ह्यामध्ये चमचा घालते. बघा असा हा आपला ना आमटीचा चमचा असतो ना, तर ह्याच्याने तर एकदम छान स्मूथ असं हे फेटलं जातं. आता माझ्याकडं आहे इलेक्ट्रिक लोणी काढायचं ते मशीन पण आहे, पण म्हटलं चला आपण हातरवीनं आज काढूया. वेगवेगळ्या प्रकारे मी प्रत्येक वेळी लोणी काढायचं करत असते, आज चाललेलं असते माझं. तर आता हे चमच्यानं मस्त घोटून घेते चांगलं, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा. तर हे बघा, चमचा घातला ना हे व्यवस्थित असं घोटलं जातं चांगलं. सगळ्या गुठळ्या मोडायच्या अशा मस्तपैकी. घट्ट जिथं असेल ना तर ते आता म्हणजे घट्ट काय राहिलेलंच नाही ह्यामध्ये, एकदम फ्लफी चांगलं झालं आहे. हे बघा एकदम छान असं लोणी तयार होणार आहे. पण तरीसुद्धा अजून जरा जास्त हे सगळ्या गुठळ्या असतील तर ना सगळ्या मोडून घ्यायच्या, एकसारखं करून घ्यायचं. म्हणजे लोणी निघायला पण ना जास्त वेळ लागत नाही. अगोदरच पाणी घालायचं नाही साईमध्ये, अगोदर हे सगळं फेटून घ्यायचं आणि मग पाणी घालायचं. किती मऊ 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 छान झाले लोणी, भरपूर लोणी निघणार आहे, 1 किलोपेक्षा जास्त लोणी निघतं एवढ्या साईपासून. तर हे बघा आता हे फेटून झालंय चांगलं, पातेलं बाजूला ठेवूयात. अद्याप ही मी ह्यामध्ये पाणी घातलेलं नाही. आता हे जे पातेलं होतं ना तर ह्यामध्ये मी पाणी घातलंय. आता हे पाणी घालते, भरपूर असं पाणी घालायचं आपल्याला, कारण आता रवीनं आपल्याला ते घुसळून घ्यायचं आहे. आता हे जे साईडला लागले साईचं, म्हणजे लोणीच आता तयारच व्हायला लागले. आणि आपण छान असं ह्या लोण्यापासून नंतर तूप पण बनवणार आहोत. तर हे बघा, ओ एवढं घातले हे. हात थोडासा घसरडा होतो, त्यामुळं पातेलं थोडंसं निसटलं पण. आणि आता मी यामध्ये पाणी घालून घेते व्यवस्थित. हे बघा मस्त रवीसुद्धा मी चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये घालायचं आहे. अगोदरच हे चांगलं फेटून घेतलं आहे बघा मिश्रण, त्यामुळं ऑलरेडी लोणी तयार झालेलंच आहे म्हणायला काही हरकत नाही. ह्यामध्ये पाणी घातलं ना, पाणी घातलं की लगेचच सगळं म्हणजे असं ना लोणीवरती यायला चालू होतं, कारण मी जवळजवळ 10 मिनिटं चमच्यानं आणि उलटण्यानं दोन्ही वेळेला ना चांगलं ते फेटून घेतलं आहे. त्यामधल्या सगळ्या गुठळ्या मी काढून घेतल्यात आणि लोणी यायला अजिबात वेळ लागत नाही. मग उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे किंवा हिवाळा असू दे, फक्त काही थोडे ना आपण काळजी घेतली लोणी करताना की तर लोणी आपोआप छान आणि मस्त असं येतं आणि तूपसुद्धा अगदी कणीदार बनण्यासाठी मदत होते. आता हे बघा, मला जास्त वेळ लागणारच नाही आहे. असं जरी केलं तरीसुद्धा हे लोणी पटकन यायला लागले. खूप कमी वेळामध्ये, अगदी 20 मिनिटामध्ये आपलं लोणी तयार होणार आहे. म्हणजे काही काही व्हिडिओमध्ये सांगतात बघा खूप कमी वेळामध्ये, पण साधारण तरी म्हणजे मला ह्या प्रोसेसला ना 20 मिनटं तरी आरामात लागलेले आहेत, कारण मी चमच्यांनी खूप वेळ ते घोटलेलं आहे. आणि आत्ता हे आपलं लोणी ऑलरेडी वर आले, तरीसुद्धा मी थोडा वेळ अगदी 5 मिनटं तरी रवीनं घुसळणार आहे हे ताक सगळं. आणि ही योग्य पद्धत आहे म्हणजे लोणी काढायची. लोणी काढायची योग्य पद्धत ही अशी हातरवीने लोणी काढायचं. आणि तसं गावी म्हणाल तर आमच्या इकडं ना तर तो खांब आहे असा लोखंडी खांब, आणि त्याला मोठी अशीच पण ती मोठी रवी असते, जवळजवळ साधारण ना एक 4 ते 5 फुटाची आहे रवी ती मोठी. आणि त्या रवीनं असं ना ते घुसळून असं ताक काढलं जातं. मी कधीतरी ते दाखवेन तुम्हाला. तर हे बघा, आपलं लोणी तयार व्हायला लागले. अजून एक 5 मिनटं तुमच्याबरोबर बोलत बोलत मी हे छान घुसळून घेणार आहे. आणि गावाकडं तर ना ज्यावेळी मिक्सर वगैरे नव्हते तेव्हा ह्या रवीनं हलवून असंच लोणी काढलं जायचं आणि ताकसुद्धा केलं जायचं. आणि आता डॉक्टरसुद्धा सांगतात बघा, जे आजारी पेशंट वगैरे असतात त्यांना ताक तुम्ही अशा हातरवीनं घुसळलेलं ताकच प्या. आपण मिक्सरला काढतो, मी तर नाही जास्त मिक्सरला काढत, हातरवीचंच असतं माझ्याकडं रोज ताक. त्यामुळं थोडंसं पातळ, अगदी घट्टसुद्धा ताक पिऊ नये म्हणतात. आणि असं हातरवीनं केलेलं ताक कधीही म्हणजे आरोग्यासाठी चांगलं असतं. तुम्हीसुद्धा जर हातरवीनं ताक करत नसाल, मिक्सरचा वापर करून जर तुम्ही ताक करत असाल तर नक्कीच तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितल्यानंतर हातरवीनं ताक घुसळून प्यायला चालू करा. तर छान असं आपलं हे लोणी तयार झाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. झाले आता लोणी. आता थोड्या वेळानं मी काढताना पण दाखवते तुम्हाला आणि तूप कडवायला पण ठेवणार आहे, ते सुद्धा तुम्ही बघा. छान झाले, बॅक कॅमेऱ्यानं पण दाखवते. याच्या भांड्यामध्येच पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि गरम पाणी वापरायचं लोणी बाहेर काढताना आपल्याला, म्हणजे हात पण जास्त चिकट होत नाही, यासाठी गरम पाणी वापरायचं. पाणी गरम होते तोपर्यंत अजून थोडंसं ढवळून घ्यायचं आणि भरपूर जवळजवळ 15 मिनटं मी हे ढवळलं आहे आता. आणि परत एकदा हे असं छान करून घ्यायचं, मस्त लोण्याचा गोळा तयार होतो. शेवटी तुम्हाला पाहायला मिळणारच आहे, पारंपरिक पद्धतीनं आपण हे लोणी आज तयार केलं आहे.
आमच्या घरी तर ना प्रत्येक दिवशी लोणी काढलं जायचं, म्हणजे लोण्याचा एवढा गोळा यायचा पण तो रोजच्या रोज ताजा काढला जायचा. आता आपण कसं वेळेनुसार आणि रोज आपल्याला करायला तेवढा वेळ नाही, त्यामुळं आपण 8-10 दिवस 15 दिवस अशी साय फ्रीजरमध्ये साठवून ठेवतो आणि मग एकच दिवस करायचं. पण पूर्वी तसं नव्हतं. आता आपण वेळेअभावी ह्या गोष्टी सगळ्या अशा महिन्यातून 2 वेळा 3 वेळा अशा करत जातो. बघा मैत्रिणींनो, पाणी मी गरम करून घेतलंय. पहिल्यांदा रवी स्वच्छ करून घ्यायची. आता गरम पाण्यामध्ये हात बुडवायचा. थोडंसं कडक केलंय मी पाणी, कारण एवढं लोणी काढेपर्यंत ना पाणी पण थंड होतं, यासाठी थोडंसं कडक करून घेते. आणि हे रवीचं जे आहे हे सगळं काढून घ्यायचं लोणी. मस्त छान असं तयार झाले. आणि लोणी केल्यानंतर घरामध्ये ना मुलांना तरी 2-3 दिवस तरी लोणी ताजं लोणी खायला आवडतं. मग ते ब्रेडबरोबर असू दे, भाकरी चपातीबरोबर असू दे, छान म्हणजे लोणी खाल्लं जातं नाश्त्याला. लोणी चटणी चपाती, लोणी चटणी भाकरी, लोणी गुळ चपाती असं खाल्लं जातं. त्यामुळे तो एक हेल्दी नाश्ता 4 दिवस तरी मुलांना छान असा मिळतो घरामध्ये. तर आता हे असं सगळं काढून घेते. रवी पण स्वच्छ लगेचच गरम पाण्यामध्ये बुडवली ना की मग परत थंड पाण्याने लगेच आपल्याला स्वच्छ धुवायला पण बरं पडतं. तर आता हे झाले रवीचं काढून. रवी पण लगेचच गरम पाण्यामध्ये वॉश करायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये ना आई आजी करत असतात ना, तर त्यावेळी सगळं हे निरीक्षण केलेलं. मी तर लहानपणापासूनच हे सगळं शिकले, त्यामुळं मोठेपणी करायला काही अडचणच गेली नाही कधी मला. सासरी माहेरी दोन्हीकडं आमच्या इथं ना घरी लोणी काढलं जातं, त्यामुळं लोणी विकत आणायचा कधी काही प्रश्न आला नाही. आणि ह्या गोष्टी म्हणजे आपोआपच म्हणजे शिकत शिकतच ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित छान अशा ना करायला पण जमत गेल्या. तर हे बघा, आता थोडासा उन्हाळा आहे त्यामुळे जरासं असं सेट व्हायला जरा वेळ लागणार आहे, पण हे छान असं लोणी तयार होते. हे बघा मस्त असं लोणी. आता हे सगळं काढल्यानंतर दाखवते. तर हे बघा, हे एवढं लोणी तयार झालंय. आता हे लोणीसुद्धा ना धुवून घ्यायचं. धुवून घ्यायचं म्हणजे काय, ह्यामधला आंबटपणा जो आहे ना तर तो पण निघून जातो आणि थोडीशी <clears throat> जी बेरी वगैरे असते ना तर ती साईडला येते आणि ती पण निघून जाते. मग अगदी आपल्याला प्युअर आणि शुद्ध असं लोणी मिळतं, जेणेकरून आपल्याला तूप पण एकदम चांगल्या क्वालिटीचं तयार करायला होतं. आणि माझं तूप तर खूप छान असतं. तर हे बघा, आता हे इकडं तिकडं करून ना असं पांढरं जे पाणी निघतं ना तर हे काढून टाकायचं. हे बघा, भरपूर असं पांढरं हे पाणी निघतं. एक मिनिट.
असं हे मी ना 2 वेळा करते, म्हणजे लोणी काढल्यानंतर ना त्यामध्ये 2 वेळा पाणी घालायचं, भरपूर पाणी घालायचं आणि डीप करायचं हे लोणी सगळं इकडून तिकडून सगळीकडून ना हे हलवायचं. त्यामध्ये जेवढं पांढरं पाणी असतं ते सगळं निघून, म्हणजे ताकाचा अंश जो असतो ना आंबट ताकाचा, तर तो सगळा निघून जातो. कारण मी रात्री 1 वाटी दही घातलेलं त्यामध्ये, ते सगळं काढून टाकण्यासाठी हे असं करायचं. हे बघ, मस्त असं हे लोणी तयार झाले आता. आता हे लोणी एवढ्या भांड्यात तर काही हे कडणार नाही, उतू जाऊ शकते, त्यामुळं ना हे माझ्याकडे एक स्पेशल आहे भांडं, जाड बुडाचं चांगलं भांडं आहे, ज्याच्यामध्ये लोणी कडवायचं आहे. मंद गॅसवरती बराच वेळ ते मग कडत राहतं. <clears throat> पातेलं थोडं मोठं असलं ना की मग उतू जायचं काही टेन्शन राहत नाही, त्यामुळे ह्या मोठ्या पातेल्यामध्ये लोणी कडवायला ठेवायचं. मस्त छान असं हे लोणी तयार झालंय. आता हे कडवायला ठेवते आणि तूप कसं बनतंय ते पण दाखवते. गॅस मी चालू केलाय, आता थोडासा मध्यम गॅस आहे आणि यावरती हे पातेलं ठेवायचं. ह्याच्यामध्ये चमचा सुद्धा टाकायचा, चमचा उलातनं काहीतरी टाकायचं जेणेकरून ना, हे बघा आता ह्यामध्ये मी हे उलटणं टाकलंय, उत्तू जाण्याचं काही भीती नाही राहत. आता इथं हे बघा लोणी कडवायला ठेवलंय, ह्या पातेल्यामध्ये इथं दूध आहे. आता इथं मोठा म्हणजे मध्यम गॅस केलाय मी आणि थोड्या वेळानंतर ना थोडंसं ते तुपामध्ये कन्व्हर्ट व्हायला लागलं की मग मी तो गॅस एकदम लो गॅसवर, म्हणजे लो गॅसवरती ते तूप कडवायचं, एकदम छान कणीदार असं तूप तयार होणार आहे. आज तुम्हाला ते तूप पाहायला मिळणार नाही, उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवणार, कारण आज आता ते कडल्यानंतर ते पातळ असणार आहे. कणीदार तूप बघायचं असेल तर ते उद्या घट्ट झाल्यानंतर ते पाहायला मिळणार. आता हे कडवून घेते. लोणी काढणे हा एक ना सोहळा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण बराच वेळ लागतो. साधारण हे सगळं प्रोसेस होईपर्यंत 1 तास 1.5 तास तरी लागतो. आणि कारण काल संध्याकाळपासून ही प्रोसेस चालू असते बघा. अगोदर जी साय असते त्याला विरजण घालायचं. काही काही जण ना विरजण न घालता पण करतात, पण ते तसं चव लागत नाही. आपण त्यामध्ये ताक किंवा दह्याचं विरजण लावायचं संध्याकाळी आणि मग दुसऱ्या दिवशी त्या सायीपासून आपण लोणी तयार करायचं. आणि ते पण आता मी दाखवलेली पद्धत तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. काल रात्री विरजण लावलेलं, आज दिवसभरामध्ये हे आता तयार झाले आणि उद्याच्याला तुम्हाला कणीदार तूप कसं तयार होतं म्हणजे बघा, फुल 2 दिवस लागतात आपल्याला तूप करायसाठी, म्हणून तुपाला एवढं व्हॅल्यू आहे, डिमांड आहे बघा. आणि घरगुती तुपाला तर खूप जास्त व्हॅल्यू आहे. आणि मी तरी मला पुरून उरलं ना तर मग मी असं ज्यांना गरज आहे त्यांना मग ते विकून टाकते. कारण आमच्या इकडं तुपाचा दर 650 रुपये किलो आहे. हां बरोबर आहे, 650 रुपये किलो आहे. आणि मला सफिशियंट झालं घरामध्ये, आणि जर शिल्लक राहत असेल तर मग अर्धा किलो 1 किलो असं मी तूप विकते सुद्धा. तर हां, आपल्याला पुरून उरत असेल तर विकायला काय हरकत आहे. आपल्याकडे ज्या वस्तू आहेत त्या जर आपल्याला पुरेशा होत असतील आणि त्या जर उरत असतील तर त्या वेस्ट घालवणं किंवा जास्त दिवस स्टोअर करून ठेवण्यात काहीच पॉईंट राहत नाही. आणि घरगुती तुपाला तर खूप डिमांड असतं, त्यामुळे माझं तर तूप एकदम कणीदार असं बनवते मी. आणि त्यामध्ये मग मिठाचा खडा किंवा तुळशीचं पान असं टाकते, त्यामुळे मग ते तूप एकदम छान असं होतं. आता अजून तिन्ही सांज व्हायचे आहे, तोपर्यंत तुळशीचं पान आणून ठेवते. हा व्हिडिओचा एंड उद्या सकाळी होणार आहे, कारण तुम्हाला कणीदार तूप दाखवायचं आहे. आता तूप कडवून ठेवते, त्यामध्ये तुळशीचं पान वगैरे घालून ठेवते, संध्याकाळी ते सेट होईल व्यवस्थित आणि उद्या सकाळी कणीदार तूप कसं झालं आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं भरपूर असे एफर्ट्स लागलेले आहेत हा व्हिडिओ करायला. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की एक लाईक करा आणि एक छान अशी मस्त कमेंट करा, कारण व्हिडिओ करताना ना म्हणजे खूप का म्हणजे आणि असं तर आहे हे चिकट पदार्थ तेलकट पदार्थांचे व्हिडिओ करताना खूप वेळा हात वॉश करावा लागतो. आता मी तर मला वाटते 5 ते 6 वेळा मागापासून, कारण मोबाईलला पण आपल्याला हात लावायला लागतो व्हिडिओ बंद करायचा चालू करायच्यासाठी. मला वाटते 7 वेळा तरी मी हात स्वच्छ धुतला आहे. त्यामुळं असे व्हिडिओ करताना कष्ट खूप आहेत. त्यामुळं कमेंट पण तुम्ही छान छान करा, मला छान वाटेल तुमच्या कमेंट छान आल्यानंतर वाचायलासुद्धा, आणि तुमच्या कमेंटचा मी रिप्लाय पण देत आहे. आज सकाळीच एक मी व्हिडिओ पोस्ट केला आहे, तो दागिन्यांचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. हीच साडी आहे, कारण आज सकाळी तो मी व्हिडिओ बनवला आहे पण पोस्ट केला आहे पण, आणि आत्ता हा व्हिडिओ पण बनवला आहे. त्यामुळं आज यूट्यूबसाठी भरपूर काम झालं आहे माझं. जवळजवळ 6 ते 7 तास म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण व्हिडिओ करायला, एडिट करायला, अपलोड करायला खूप वेळ लागतो. त्यामुळं आज दिवसभर मी एंगेज आहे. आणि बाकीची माझी दुसरी कामं म्हणजे आपलं घर आवरणं, कोण आलं गेलं, चहा पाणी, स्वयंपाक, हे ह्या गोष्टी सगळ्या वेगळ्या आणि व्हिडिओसाठीचं हे सगळं वेगळं. तर चला स्टे ट्यून, कनेक्ट राहा. उद्या सकाळी आज तूप दाखवणार आहे मी तुम्हाला. अगदी 2 पानं मी तुळशीचे आणलेत, स्वच्छ धुवून ठेवलेत आणि हे तूप कडतंय आता. मध्यम गॅसवरती मी ठेवलं आहे. जरा मोठं पातेलं असलं ना की म्हणजे तूप कडायला पण छान असं त्याला पण वाव मिळतो, म्हणजे उत्तू जाण्याचं काही भीती नसते बघा. आता अजून थोडा वेळ मी मध्यम गॅसवरच ठेवणार आहे आणि थोडीशी वरती ना उकळी यायला लागली की मग मंद गॅस करायचा.
अजून एक टीप, लोणी कडत असताना ना, म्हणजे तूप करत असताना हे जरा थोडंसं ना अगदी एक 5-5 मिनटाच्या अंतरावर हे थोडंसं असं हलवायचं बुडापासून, म्हणजे खाली चिकटत नाही आणि म्हणजे करपून असं खाली थर बसत नाही यासाठी. आणि एकसारखं असं हे तूप ना कडलं जातं. या पद्धतीनं तुम्हीसुद्धा करू शकता. अगदी मंद गॅसवरती जवळजवळ 1 तास झाला आहे आणि आता तूप ऑलरेडी तयार होत आले. अगदी एक 2 ते 3 मिनटामध्ये मी गॅस बंद करणार आहे, कारण आता तूप आपल्याला जर रवाळ बनवायचं असेल ना तर थोडंसं हे बुडबुडे यायचे कमी झाले की बंद करायचं. या स्टेपला तुळशीची पानं टाकायची आहेत. हे बघा, हे एक टाकले पान, 2च पानं मी टाकलेत, जास्त काही नाही टाकणार, कारण त्याला जो नॅचरल सुवास असतो ना तुपाला तो सुद्धा म्हणजे ना आपल्याला पाहिजे. पण फक्त मी मीठ पण कधी कधी टाकते, वेलदोडा नाही टाकत, मला वेलदोडा टाकलेलं तूप आवडतच नाही. मीठ टाकते, मिठाचा खडा, जर तुळशीचं पान मला नको असेल टाकायचं तेव्हा. आज मी तुळशीचं पान टाकले. मंद गॅसवरती चांगलं तूप कडवायचं असेल तर मंद गॅसवरतीच कडवायचं. आणि आता हे जवळजवळ अर्धा तास लागतोय बघा मंद गॅसवरती तूप कडायला. तूप कडून झाले आणि बघा कसं रवाळ छान असं झालंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला व्हिडिओ तर अगदी छान अशी कमेंट करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.